मंडळी, जय जवान जय किसान. आपण व्हिडिओ चालू करण्याआधी सर्वात प्रथम काल एक महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना घडली. बैलगाडी क्षेत्रातील एक असं व्यक्तिमत्व पंढरी शेठ फडके, आयोजक मी या ठिकाणी आलो, आज कार्वेच्या फाटीला आलेलो आहे. फाटीला आल्यानंतर एक बैलगाडी मालकांची किंवा बैलगाडी सर्व कमिटीतील लोक आहेत, ती म्हटली की आपण आपणला श्रद्धांजली वाहू आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. दादा, एक काय महाराष्ट्रातील एक दुःखद घटना घडली किंवा बैलगाडी क्षेत्रात एक आनंद म्हणून जगणारा माणूस पंढरी शेठ फडके गेले, काय त्यांच्याविषयी सांगचाल किंवा दोन शब्द बोलचाल?
नक्कीच ती महाराष्ट्रातली एक महत्वाची दुःखद घटना आहे. एक बैलगाडा शेतकऱ्यासाठी एक जिवंत प्रश्न असणारा बैल बैल हा जिवंत ठेवला तो पंढरीनाथ शेठ फडके यांनीच ठेवला आणि त्यासाठी कोर्टात असेल किंवा राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे जी त्यांनी मागणी पूर्ण केली त्यांच्यामुळेच आज बैलगाडी शर्यतीला एक चांगले दिवस आलेले आहेत. त्यामुळे एक मोठ गोरगरीब लोकांना एक रुपया मोठा महाराष्ट्रातला केंद्रातला फिरलेला आहे. त्याबद्दल आज त्यांना आमच्या सर्व माननीय अतुल बाबा भोसले यांच्या ह्या संघटनेतर्फे प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पण करत आहोत. आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या दुःखद निधनाशी
नक्कीच आम्ही पण सहभागी आहोत.
सहभागी आहोत, त्यांच्या दुःखात सहभागी आहोत.
मित्रांनो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. एक भावना होत्या त्यांच्या, त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपण मैदानाचा संपूर्ण आढावा आता घेणार आहोत. बैलगाडी मालकांसाठी बैलगाडी शर्यत मैदानाचा पाऊस आहे आणि लाखो आणि लखपती होण्याची ही मैदान आहेत. आज आपण कार्वेच्या फाटीवरती आलोय. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी भव्य आणि दिव्य एक बुलट, पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस बुलट आहे आणि या बुलट गाडीचं आदत बैल, एक आदत एक बैल असं मैदान आहे. या मैदानाचा आढावा कसा किंवा या मैदाना संप मैदानासंबंधी संपूर्ण बातमी घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी कार्व्यामध्ये आलेलो आहेत. आपल्या बरोबर सर्व ग्रामस्थ आहेत. फाटी तर तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात प्रथम या कार्वे फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम सफाई फाटी आणि जबरदस्त आता, आणि सर्वात महत्वाचं की रोलिंगचं काम चालू आहे आणि तास एकदम बैलांना पळण्यासारखी, म्हणजे बैलांना कुठलाही दगाफटका होईल असं हे मैदान नाही, समोर थांबायला पाहिजे एवढी जागा. आपल्या बरोबर आयोजक आहेत, आपण आयोजकांकडून जाणून घेऊया की मैदान कसं होईल. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा
सुरेश नारायण थोरात.
आणि मैदान कसं होईल किंवा काय या मैदानासंदर्भात किंवा कशा निमित्त आपण मैदान भरवत आहे?
माननीय आमचे नेते माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या युवा प्रतिष्ठानतर्फे एक आदत व एक एक बैल असं भव्य दिव्य असं बैलगाडींचं बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे.
मैदान आता मैदान तुम्ही आयोजित केलेले, परंतु मैदान एकदम रास्त होईल का कसं काय?
मैदान का माननीय नेते आमचे अतुलबाबा भोसले यांच्या प्रतिष्ठेला असं शोभेवंत रास्त मैदान होणार आहे.
बरोबर, म्हणजे बाबांनाच कुठली चुकीची गोष्ट चालत नाही, त्या पद्धतीनं मैदान होईल.
बाबा हा
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की मैदानाला येण्यासाठी
बैलगाडी मालकांनी कृपया मैदान हे रास्त होणार आहे, ही ह्याची कृपया दक्षता बैल माल मालकांनी घ्यावी, मैदानाला उपस्थित राहावे.
आणि मैदानाला उपस्थित राहावे? दादा, मैदानाची काय रूपरेषा, मैदानाची फाटीची अंतर किती आहे, प्रवेश फी काय, मैदान बक्षीस काय, काय सांगचाल या मैदानाविषयी?
मै मैदानाचं पहिलं बक्षीस आहे बुलेट गाडी, दोन नंबरला आहे स्प्लेंडर, तीन नंबरला शाईन शंभर सीसी, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार अशी बक्षिसाची रूपरेषा आहे. परत नऊशे फूट पल्ला आहे आणि शक्यतो करून आमच्या आजपासून ऑनलाईन नोंद चालू आहे ती चोवीस तारखेपर्यंत.
हा,
चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता ऑनलाईन नोंद बंद आहे.
ऑनलाईन नोंदला किती प्रवेश फी?
ऑनलाईन नोंदला एक हजार रुपये प्रवेश फी आहे आणि त्या दिवशी दीड हजार केले. शक्यतो ऑनलाईन नोंदच करावी हजार रुपये मध्ये, कारण गोरगरिबांसाठी आपण मैदान घेतले. मैदान बाहेरच्या भागात मैदान नाही, बाहेर अडीच हजार बक्षीस असलं, अडीच लाख बक्षीस असलं की अडीच अडीच हजार रुपये प्रवेश फी ठेवते ती. आपण तसं काही केलेलं नाही, आपण हजार रुपये ठेवले. गोरगरिबांचं मैदान आहे, फक्त सर्वांनी लवकर यावं. लॉबी टचला निकाल देणार आहे. आतल्या चौदा फूट अंतर असून लॉबी टचला आपण निकाल ठेवलाय.
तास पलटी केलं तर हा, लॉबी टचला निकाल आहे.
तास पलटी केलं तर गाडी बाद. लॉबी टचला निकाल आहे.
समोर आपलं कसं निकाल असतील तो?
निकाल आपला जो पार्ट पुढं आहे त्याच्यासाठी निकाल आहे.
हा
खाली पट्टी आहे, धनाडोबापू झेंडा पंच आहे, सुनील मोरे, किरण बिशे ही दोघं वर आहे ती. खाली पण पट्टी टाकल्या, धनाडोबापू टाकते ती, वर पण निकालाला पट्टी आहे.
हा, मैदान कसं रास्त होईल का काय?
मैदान शंभर टक्के रास्त होणार, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के.
हा
निकाल बारा बाय वीसच्या स्क्रीनवर दाखवला.
आणि निकालाला आपण हँगिंग स्क्रीन ठेवल्या, बारा बाय वीस ची मोठी सगळ्यात मोठी स्क्रीन आहे.
बारा बाय.
इकडे दहा टावर आहेत लाईटचं खाली,
दादा, कसं आहे आता मैदान अनेक जण घेतात, आयोजक अनेक जण आहेत, तुमचा तुमचा विचार सुद्धा चांगला आहे, परंतु मैदान हे लवकरात लवकर होईल यासाठी काय
म्हणून तर आपण ऑनलाईन नोंद केली. पाचशे रुपये वाढून दुसऱ्या दिवशी घेतोय ते त्याचं कारण तीच आहे. सकाळी नऊला तर पहिला गट आपला पळणार आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फायनल शंभर टक्के होणार.
अंधाराच्यात आपला फायदा.
अंधाराच्या आत फायनल घेणार उजाड सकट, आणि संध्याकाळी आपली आपापल्या घरी जायला सगळे मोकळे झाले.
दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अधिकराव राजाराम गुजले.
काय मैदानासाठी किंवा बैलगाडी मालकांनी याच मैदानाला तुमच्या यावं म्हणून काय सांगचाल?
माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा प्रतिष्ठान कार्वे या संयोजकांनी हे मैदान चांगल्या रीतीनं पार पाडायचं या उद्देशानं मैदान भरवलेलं आहे. आमचे नेते पारदर्शक असल्यामुळे नेत्यांना गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं मैदान पार पडेल. आणि कराड तालुक्यातील भव्य असे बक्षीस बुलेटचं पहिलंच
म्हणजे कराड तालुक्यात माझ्या मते पहिल्यांदाच मोठ.
कराड तालुक्यात पहिल्यांदाच हे बुलेट गाडीचं मैदान भरवत आहोत आणि ते योग्यरित्या शंभर टक्के योग्यरित्या गाडी मालकांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं मैदान होईल
अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, नाव सांगा प्रथम आपलं.
माझं नाव महेश शंकर थोरात.
आणि काय या मैदानाविषयी सांगचाल किंवा बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की मैदानाला यावं म्हणून?
बैलगाडी मालकांना आमच्यातर्फे एवढंच आव्हान राहील की हे आम्ही जे मैदान भरवतोय माननीय श्री अतुल बाबा भोसले यांच्या प्रतिष्ठानतर्फे भरवतोय. हे मैदान अतिशय पारदर्शक होईल, कारण बाबांच्या प्रतिमेला अं, शोभेल असं मैदान होईल. त्यामुळे बैलगाडी मालकांनी अं, निर्धास्तपणे या मैदानावर यावं आणि चांगल्या पद्धतीनं इथं मैदानाची रूपरेषा आखली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये बघा. आणि याला कुठलंही गालबोट लागणार नाही याची आम्ही शंभर टक्के दक्षता घेऊ. आणि हे मैदान गोरगरीब आपल्या बैलगाडा प्रेमींसाठी भरवलेलं आहे.
मित्रांनो, भव्य आणि दिव्य हे कृष्णा केसरी असं हे मैदान भरणार आहे. बुलेटचं बक्षीस आहे. आयोजकांना सांगितलं तसं सांगायचं गेलं तर त्यांना प्रवेश फी ठेवायची असती तर दोन हजार रुपयाच्या वरती सुद्धा ठेवू शकले असते, परंतु बैलगाडी मालकांना चा विचार करून, एक आदत बैलाचा विचार करून त्यांनी एक हजार रुपयेच प्रवेश फी ठेवलेली. पैसा कमवण्याचा कोणताही उद्देश नाही. आणि फाटी महाराष्ट्रातील नंबर वन ची फाटी. या मैदानाला आपण दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी उपस्थित राहा अशी नम्र विनंती करतो. थांबतो. जय जवान जय किसान. आणि सर्वात महत्वाची टिप की ऑनलाईन नोंद केली तर हजार रुपये, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दीड हजार रुपयेच भरायला लागणार. त्यापेक्षा आपली ऑनलाईन नोंद करा, आपली जागा बुकिंग करा आणि सकाळी लवकर या मैदानात मैदानाला सुरुवात करा. तुम्ही आला तर मैदानाची शोभा वाढणार आहे. आजपासून नोंद चालू आहे. स्क्रीनवरती पुन्हा आपण नंबर टाकूया नोंदणीसाठी आणि तुम त्यांचं पॅम्पलेट सुद्धा टाकूया. थांबतो. जय जवान जय किसान.